असंख्य योन्यांमधून मिळालेला मानवजन्म हा मोठा लाभ आहे आणि या जन्मात सतत चांगल्या गोष्टी घडवत राहिले पाहिजेत यातही स्त्री जन्म मिळणे हे आणखी भाग्याचे कारण म्हणजे स्त्रीमध्ये ममत्व असते पिढ्या घडवण्यासही ताकद असते दुधात मिसळलेले पाणीही राजवंश ओळखतो आणि शुद्ध दूध वेचून घेतो तसेच आपणही जीवनातील चांगल्या गोष्टी निवडत पुढे जाणारे राजवंश व्हावे असं मत ज्येष्ठ समाजसेविका पुष्पा नडे यांनी व्यक्त केले जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीनं सातवा आदर्श माता पुरस्कार विमला भंडारी कुशावर्ता गीते प्राध्यापक डॉ ज्योत्स्ना एकबोटे यांना नरे येथील संस्थेच्या सभागृहात प्रदान करण्यात आला यावेळी माजी महापौर ॲडव्होकेट कमल व्यवहारे अक्षरधाम मंदिर पवईचे विश्वानंद परमहंस सद्गुरू स्वामी जितो एपेक्स इंटरनॅशनलचे विजय भंडारी तौरल इंडियाचे संस्थापक भरतगीते प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या उपकार्यवाह प्राध्यापिका डॉक्टर निवेदिता एकबोटे संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधव उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधव खजिनदार सुरेखा जाधव उपस्थित होत्या सन्मानपत्र सन्मानचिन्ह साडीचोळी पुणेरी पगडी असे पुरस्काराचे स्वरूप होते संस्थेच्या खजिनदार सुरेखा जाधवर यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी या उपक्रमाचे आयोजन केले जाते ॲडव्होकेट कमल व्यवहारे म्हणाल्या आजकाल अनेक सुशिक्षित लोक आपल्या आईवडिलांना वेळ देत नाहीत आणि त्यांना वृद्धाश्रमात ठेवतात त्यामुळे वृद्धाश्रमांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे प्रत्यक्षात आईवडिलांना आपल्या मुलांचे आणि नातवंडांचे सुख समाधान पाहण्यातच खरा आनंद मिळतो असेही त्यांनी सांगितलं विजय भंडारी म्हणाले दगडाला मूर्तीत रूपांतर करायचे असेल तर कारागीर लागतो तसेच जीवनाला दिशा देण्याचे काम आणि मुलांना घडवण्याचे काम आई करत असते आईवडिलांना परमेश्वराचा दर्जा दिला तर वृद्धाश्रमच राहणार नाहीत असंही त्यांनी सांगितलं भरतगीते म्हणाले आई वडील मुलांना परदेशात शिकायला पाठवतात त्यानंतर मुले आईवडिलांना सोडून तिथेच स्थायिक होतात त्यापेक्षा परदेशात शिका पुन्हा भारतात या आणि देशाचा विकास करा असे त्यांनी सांगितलं पुरस्काराला उत्तर देताना ज्योत्ना जाधवर शैक्षणिक संस्थेत गरजूंना कमी खर्चात शिक्षण दिले जाते श्रीमंतांच्या मुलांना शिक्षण देणाऱ्या अनेक संस्था आहेत परंतु गरजू गरीब विद्यार्थ्यांना कमी खर्चात शिक्षण मिळाले पाहिजेत असंही त्यांनी सांगितलं ॲडव्होकेट शार्दुल जाधव यांनी प्रास्ताविक केलं तर प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधव यांनी आभार मानले सत्कार करण्याची संधी मिळाली त्यान हो, हो की जाधव या लोकांमुळे आणि त्यांना त्यांच्याबद्दल मला खूप अभिमान आहे त्यांचं हे कार्य असं सातत्याने पुढे जात राहावं आणि शाहदूंची मनातली इच्छा खरोखर पूर्ण व्हावं कारण त्याची जी मानसिकता आहे ना तळागाळातल्या मुलांसाठी की त्यांनी पुढे यावं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की समाजातलं वृद्धाश्रम हे बंद व्हावं हे खूप मला आवडलेलं आहे खरं म्हणजे खूप चांगलं आहे धन्यवाद बहुत सारे बच्चे यहां पर हैं। इन सारे बच्चों ने एक ही चीज सोचनी चाहिए कि जीवन क्या ऐसा काम करो कि कल हमारी माता यहाँ पर हो और उसके बाजू में उनके आशीर्वाद के रूप से उनके साथ खड़े ऐसा कार्य करना चाहिए बातें थी यहां पर वृद्धाश्रम की क्या होता है वृद्धाश्रम क्यों होना चाहिए वृद्धाश्रम अगर भगवान को तो जो लोग मानते हैं अगर साक्षात भगवान अगर आपके घर पे है एक बार अगर आपने भगवान को नहीं माना तो चलेगा लेकिन अगर आप माता पिता को अगर नहीं मानते तो भगवान भी आपको कभी लाइफ में प्रसन्न नहीं होगा अगर ये सोच अगर जहन में डाल दी तो जीवन के अंदर कभी भी कोई भी वृद्धाश्रम नहीं खुलेंगे कोई आवश्यकता नहीं होगी हम बच्चे गोद लेते हैं बहुत सारे लोग बच्चे गोद लेते हैं बहुत सारे लोग उतने शायद पुण्यवान वाले नहीं रहते कि उनको माता पिता का बहुत लंबा साथ होता है मैं आज एक आपको यहाँ पर देखे जाता हूँ क्यों नहीं हम ऐसे माता पिता को गोद ले कि जहां पर सिर्फ बच्चे ही क्यों गोद लेने चाहिए माता पिताओं को भी गोद लेना चाहिए क्योंकि अगर वो परिवार बनता है वो संस्कार बनता है जीवन के अंदर जब तक आशीर्वाद आपके घर से नहीं निकलता आप जीवन में आगे बढ़ नहीं सकते कि जीवन के अंदर अगर आपको सही मायने में आगे बढ़ना है सही मायने में अगर आशीर्वाद लेना है जी ने बहुत अच्छा बताया कि जमाना है यह आई में सब कुछ मिलेगा माता नहीं मिलेगी और उस माता को आपको घर के अंदर पूजना चाहिए उसे आपको उसी तरह से भगवान के रूप में देखना चाहिए

जे जे चांगलं आहे ते वेचत राहावं आणि ते ते समाजासाठी करत राहावं म्हणजे आपण म्हणतोय की मी सगळ्या मुलांना माझ्या महिलांना पण म्हणते की तुम्ही राजहंस व्हा राजहंस काय करतो की कर दूध आणि पाणी जर एकत्र झालं तर तो बरोबर दूध वेचून घेतो तसं आपण समाजामध्ये चांगले बरे वेळ सगळीच लोक आहेत पण प्रत्येकामध्ये चांगले गुण हे असतातच कुठलाही माणूस वाईट नाही आहे त्या वाईटामध्ये सुद्धा खूप चांगले गुण असतात हे आमच्या आमचे जे संस्थापक आहे किशाभाऊ पट्रधन यांनी आम्हाला दाखवून दिलेले आहे किशोबा विचार तुमचे कि आहेत की वृद्धाश्रम बंद झाले पाहिजे मी पण असे लोकांमध्ये समाजकारामध्ये फिरत असतात की आई वडील आजी आज त्यांना असं अडगळ वाटते घरामध्ये आजारी पडल्या तर त्यांना कुणी पाणी द्यायला नसतं दवाखान्यात नाही तर म्हणजे इतके खर्चित काम आहेत त्यांची पण काही काही लोकांची तशी गरज हे नसती मानसिकता नसती पण परिस्थितीसुद्धा त्यांना तसं निर्माण करते की त्यांना औषधपणे ते देऊ शकत नाही त्यांना कुठेतरी चांगली जागा किंवा चांगलं राहण्याचं सो उत्तम सोय ते करू शकत नसतील पण जे शिकलेली लोक आहेत पण त्यांना आईवडील फॉरेनमध्ये राहतात पण आईवडील गडं वेळ वेळ द्यायला त्यांच्याकडे वेळ वे वे नाही आहे अशा लोकांच्यासाठी ते वृद्धाश्रम खरंच बंद झाले पाहिजे त्यांनी आपल्या आईवडिलांना घरामध्ये आणि शेवटी वयस्कर माणसांना काय पाहिजे असतो घरामध्ये नातपूर खेळत असताना घरामध्ये सुना मुलं बाळं बघून त्यांचं आयुष्य जात असतात काय लागतं आयुष्य जगायला काहीच लागत नाही फक्त आपलं कुटुंब सुखी आहे का आपलं कुटुंब चांगलं चाललंय का याच्यामध्ये सुद्धा ते वयस्कर माणसं समाधान मानत असतात आणि ते समाधान जर कोणी युज घेत असेल तर अशा लोकांना परमेश्वर बघत असतात